बापरे, उतरले त्या गाडीमध्ये किती गर्दी होती एकुट्याची. बाई, कशी आले माझं मला माहिती. हा कुठं राहिला काय माहिती. आवरून तर यायला लावलं मला सगळं. त्या अवतारीची पार इकडचं तिकडं दाईना झाली माझ्या नॉटरची बार. इतके वेळ तर त्याचा फोन लागत होता ना, आता काय झालं? हॅलो, तू जरा पागल का रे डोक्यामध्ये? तुला समजत नाही का मग? मी केव्हापासून फोन करते तुला, फोन का लागत नाही तुझा? रेंज मध्ये नव्हता म्हणे. कुठं आहे तू सांग आता मला लवकर. हा उतरली मी त्या भरोस फाट्यावर. कुठं? हा मग तिथंच उतरले ना रे, मूर्खासारखं काय बोलतोय तू? हा मी बॅगेमध्ये ना, हा मम्मीची पण सोन्याची मोठी पोत घेऊन आले मी. मला लय भीती वाटू राहिली रे, पण मी असं ना असं वाटतंय नाही का घरातूनच चोरी करून निघून चालले. हा तू कुठे आहे ते सांग पहिले. 10 मिनिटात येतोय? बरं लवकर ये मग. आणि जर का फोन बंद लागला तर थोबड फोडीन मी. हा ठेव. नालायक मेला. आणि वेळ तसा फोन बंद लागतो. किती क्यूट बाळ आहे ते. याचे 10 मिनिटं अजून आहे ना, कधी येईन काय माहिती. आला वाटतं, मोठीच गाडी घेऊन आलाय. बरं झालं आला एकदाचा. नाही वाटत हा दुसराच कोणी आहे. कुत्रा कुठं राहिला काय माहिती. यायचं ना लवकर, तारा पडायचं ना, लोकच आहेत ते. कुठे आहे रे ते? 10 मिनिटं म्हणता म्हणता ना आता मला अर्धा तास झाला इथं उभं राहून. मला कंटाळा यायला लागला आता. चिडू नको म्हणजे काय, लोक तोंडाकडे बघायला लागलेत माझ्या, कोणत्या फाट्यावर येऊन उभं राहायला लावलं इथे. का जाऊ मी इथून रिटर्न घरी? नको तर मग ये ना लवकर. हा एक तर मम्मीच्या फोनवर फोन येऊ राहिले मला. तुला काय लागत बडबड करायला? मला ना लय भीती वाटू राहिली बाबा, तू लवकर ये इथं. मग तर कोणीच नाही माझ्याशिवाय. हा लोक पण आता जाते, तुला काय माहिती. तू ये लवकर, ठेव फोन.
करू आता, भूक लय लागली. सकाळी मम्मी चांगलं म्हणत होती नाश्ता करून घे, पण मलाच लय उत काहीच नाही खाल्लं, तसेच आले बोमट्या मारीत. हिला फोन लावून हिला सांगू का मी चालले आज असं करू राहिले? नको, नाही तर परत द्यायचे गाव बोंबाटा करून. लोक बी अशा तोंडाकडे बघताय नाही. एखाद्याने मला ओळखलं ना लय मोठा राडा होईन. मला तर कुत्रीच्या आवाने मार खावा लागन. हॅलो, काय करते ग? मी अगं घरीच आहे. हा. नाही ग. तू जेवली का? अगं तुला खरं सांगू का? अगं मी ना, नको नाही तर तू देशील माझ्या आईला सांगून. नाही ग, तूच तर माझी मैत्रीण आहे म्हणून तर मी तुला फोन केला ना. हम्म. नाही नाही, अगं मी आज आहे ना लय मोठं पाऊल उचललंय. कशाचं? अगं मी आज घर सोडून चालले, म्हणजे त्याच्यासोबत पळून चालले. नाही नाही, तो आहे ना. तो मला म्हंटला होता मी सगळं करीन. हा. नाही, तसा विश्वास आहे मला त्याच्यावर. येऊच राहिलाय तो, बोलला 10 मिनिटात येतो म्हणून. हम्म. हा, तरी पण ग मला ना लई टेन्शन आलंय. तो अजून आलाच नाही. काय बाई, कोणता तरी फाटा म्हणाला तो, भरवस फाटा. हम्म. हा, मी त्याला ना काल 10,000 रुपये सेंड केले होते. हा. काय माहिती. नाही ग. माझ्या मम्मीला माझ्यानंतर माझ्या मम्मीची काळजी घे बरं का ग. म्हणजे मी येईन तसं परत, पण मग कसं आहे तोपर्यंत तू काळजी घे, माझ्या मम्मीकडे जाय, चक्कर मार नाही का. हा. नाही तर परत माहिती आहे ना माझ्या मम्मीला एक तर प्रॉब्लेम आले, भीती वाटू राहिली. हम्म. हा ना ग, हा मेंटल भेजाचा अजून आला नाही तर पडला नाही तो. काल माझ्याकडनं त्याने 10,000 रुपये घेतले. हा, माझं पेमेंट झालं होतं ना कंपनीचं. हम्म. नाही, कपडे पण मी माझ्या पैशाने घेतले. जाऊ दे ग, प्रेमात काय पैशाचं आलं का? आपण माणूस बघून प्रेम करतो का पैसा बघून प्रेम करतो? हा, तू तर लगेच नुसते आमच्यामध्ये भांडणच लावायला बघ. तो लगेच हे करल आणि तो तुला फसवतोय आणि हे करतोय आणि ते करतोय. जाय बाई, ठेव फोन. तुला मी चांगलं सांगायला फोन केला होता.
हा बरं ठीक आहे, नाही मानत मग बरोबर आहे. तू कशाला बोलते असं? तो खोटं बोलतोय आणि तो तुला फसवतोय. नाही पण तुझं तर लगेच नुसतं हे. हा जाऊ दे, फसवू दे.
अच्छा.
हा बरं चल, मी ठेवते फोन. नाही करील नंतर आता. अगं मला त्याला फोन लावू दे ना, 2 तास झाले इथं, 10 मिनिटात येणार होता तो. हा ठेव. हा बाई करते फोन मी तुला, ठेव. हिचं बी लई एक डोक्याला ताण आहे. मैत्रीण आहे का कोण आहे काही समजतच नाही माझी तर. Switch off? आता तर चालू होता त्याचा phone, direct switch off. बाई रात्रीच्या मोबाईल चार्जिंग करून ठेवला, याला रोग येतो का काय काय माहिती. स्विच ऑफ स्विच ऑफ सांगू राहिला फोन. माझं तर डोकंच काम करीना आता. एक तर इथं बस येत नाही लवकर असं ऐकून. गाडीवाला आला, याला विचारून पाहू का हात देऊन? नको नको बाई, मी असं कधी कोणाला हात नाही दिला. कोण आहे काय माहिती. कोण होता काय माहिती, पाहत होता मागं ओढून. त्याचा फोन पण स्विच ऑफ लागू राहिला कुत्र्याचा. बाबा आता काय करू? म्हणजे माझे पैसे गेले, सगळं गेलं. मी तर घरी कोणत्या तोंडाने जाऊ आता? एक तर कोणी ओळखीचं नाही आणि एक तर माझ्याकडे सुट्टे पैसे नाही, डायरेक्ट 500-500च्या नोट आहे. आता काय करू? फोन लागा ना कुत्र्याचा. काय करू? याचा फोन बंद लागू राहिला, डोकं चाला ना माझं. काय सांगू आता मी याला? पण मला विश्वास आहे तो येईन, तो माझ्यासोबत असं नाही करू शकत. मी त्याला दोन दोन दिवसापूर्वीच त्याला मी एवढं काही घेऊन दिलंय, शॉपिंग करून दिली आहे त्याला, 10,000 सेंड करून दिले मी. सगळा पगार मी त्याच्यावर उडवलाय. एक तर घरी काय सांगू? मम्मीला जर कळालं ना, मम्मी तर माझं असं खलबत्त्यात घालू घालू भरीत करीन. मला तर घरी कोणच्या तोंडाने जाऊ तेच कळना. आणि एक तर कोणच्या फाट्यावर बोलावलंय, गावापासून 50 किलोमीटर येऊन बसली मी. गाडी दिसाना. नाही नाही, येईल तो, मला माहिती आहे, प्रेम केलंय मी. पण त्याने मला धोका तर नसा ना दिला. नाही नाही, असं काही पण नाही विचार येऊ शकत माझ्या मनामध्ये. येऊ बी शकता, का बरं नाही येणार? अजून बी आला नाही. पण काय येडपट भेज आहे, फोन लागत नाही त्याचा. शी, काय स्विच ऑफ करून ठेवलाय का काय ते बी कळा ना मला. त्याच्या मित्राला फोन लावून पाहू का? नको नको, परत म्हणशील तुला माझ्यावर विश्वास नव्हता का आणि मी आलोच नसतो का? त्याचं एक तर लय कसा जन्माला घातला काय माहिती. अजून 2 तास वाट पाहून बघते.
गाडीवाले बी एक तर असे पाहते ना तोंडाकडं, ओळखीचे ना पाळखीचे. काय करू? कोणत्या दिशेला जाऊ? इकडं जाऊ का इकडं जाऊ? इकून तर मी आले, इकडं जाऊन इकडं मला माहित नाही ना पुढं कोणचं गाव आहे. सगळं सामसुमच गाव आहे, काही कळत नाही. कुठं जाऊ तेच कळाना मला. लावू का त्याच्या मित्राला फोन? <laughs> मला तुला कास तरी होऊ राहिलं रे कुत्र्या, ये ना येडे गांड्या. कधी येईन बरं हा? मला तर लय भूक लागली. गाडी नाही दिसत एक तर. अजून मला येऊन येत 3-4 तास होत आले, एक बस नाही दिसली मला सोडून गेल्याच्या नंतर. बस येते का नाही या गावाला? काय तर म्हणा भरवस फाटा. Switch off, switch off, switch off. 5 वाजत आले आणि भीती वाटू राहिली. आता संध्याकाळ पण होऊन जाईन. नुसतं घर सोडून आले तर आज मला वेळ नसती पाहायला भेटली. लगेच मी याच्यावर भरोसा ठेवला, परत नको ना भरोसा ठेवणार नाही आता. सगळं खोटं बोलताय, खोटं बोलून पोरींना फसवत्या. मी फसले ना तसं कोणी फसायला नको. बरं झालं मी त्याच्यासोबत नाही गेले. मी ना आता याच्या मित्रालाच फोन लावून पाहते. हॅलो, हा विशाल, मी अर्चना बोलते. नाही नाही, असंच केलं. भांडण आमच्या दोघांचं? नाही नाही, आमच्या दोघांचं भांडण नाही झालं. मला असं विचारायचं होतं, तुम्ही दोघं सोबत आहे का? नाही मग काय? काय खरं का काय? नाही ना हो, तो तर मला म्हणे आज आपण पळून जाऊ. त्याने मला माझ्या घरून सगळं नाही का मम्मीचं सोनं बिनं आणायला लावलं. पप्पांचे मी मी पप्पांचे 10 नाही, पप्पांचे 10-15 हजार रुपये मी चोरून आणले माहितीये का? आणि काल मी त्याला पैसे बी सेंड केले. काय दारू पितोय माझ्या पैशाने? बापरे, म्हणजे त्याने मला गोलीगत धोका दिला हो. मी तर बरबाद झाले आता. नाही नाही, कसं काय भाऊजी, बरोबर आहे ना. त्यांनी माझ्यासोबत गेम खेळाला, तो खोटं बोलला. हा, इथं कोणता तरी ते भरवस फाट्यावर. भरवस फाटा नाहीये? अहो हा ना, त्यांनीच मला सांगितलं. हा, भरवस फाट्यावरच तिकीट काढलं, त्या बसने मी इथं येऊन थांबले. सकाळी 10 वाजेची उभी मी, तर आता 5 वाजत आले. काय पण नका सांगू हो, माझं ना काळीज निघायला आलंय आता बाहेर. मला तर मारायला येतो कोण नाही आता तोंडामध्ये. हो नाही ना हो.
असं कसं म्हणता तुम्ही तुमच्या गावात एरियामध्ये भरोस पाट्याने एरियात नाही बोलले मी तुम्हाला. त्यांनी मला भरोस पाट्याला उतरायला लावलेलं होतं कुठं तरी. मला पण नाही माहिती. लय मोठी चुकी झाली. मी त्याच्यावर भरोसा ठेवला. मला माहित नव्हतं ते. काय सांगता? तीन जणींसोबत त्याचं ऑलरेडी अफेअर चालू आहे आणि तुम्ही मला आता सांगू राहिले. बापरे! कुठली कुठली होती? हा, एक मी. हा, म्हणजे मी नाशिकची. आणि दुसरी कोपरगावची? काय पण सांगता तुम्ही. हा, तुम्ही काय माझ्यासोबत खोटं बोलाल ते पण आहे म्हणा. मग तुम्ही मला आयुष्य बरबाद होण्यापासून आधीच सांगायचं ना. तुम्ही मला आधीच सांगायचं ना. आता सांगून काय उपयोग? आता घरी जाऊन माझ्या आई मला किती हाणन. नाही हो, ते माझ्या फोनला कोणतरी वेटिंगला लागू राहिलं. आणि एक कुठली होती? त्याच्याच आजीच्या गावाजवळची? गल्लीतली? हा, सॉरी, गल्लीतली. कोण होती? अच्छा अच्छा, ती इथली होती. तिचं लव्ह मॅरेज होतं. मग तिचं लव्ह मॅरेज होतं तरी तिने याच्यासोबत अफेअर केलं? बापरे, याने तर मला लय मोठा धोका दिला हो. हा, मी याच्यावर लय मनापासून प्रेम केलं होतं, लय म्हणजे लय. हा, माझं पहिलं प्रेम होता तो. त्याच्या आधी मी कोणावरच प्रेम नव्हतं केलं. हा, मला तर आता खरंच तोंडात मारायला कोण नाही राहिलं. मला लय टेन्शन आलं. आज वाटायला जीव देऊन टाकावा आता. हम्म. मला नाही माहिती त्या दोन कुठल्या आहे, माझी कधी ओळख नाही. हा, पण त्याचा फोन सतत वेटिंगला लागायचा किंवा कोणाचा पण फोन आला ना, तो माझ्यापासून असं 10 फूट लांब जाऊन उभं राहायचा, बोलायचा. पण मी कधी डाऊटच नाही घातला त्याच्यावर. हा, मला वाटायचं त्याच्या घरच्यांचाच फोन आहे म्हणून मी कधी काही बोललेच नाही. हम्म. हा, ते चुकलं माझं. मी प्रत्येक वेळीस आहे ना, मी स्वतः त्याला पैसे पुरवत राहिले, हेच माझं चुकलं. का मी ना पैसा बघून त्यांनी पैसा बघून प्रेम केलं आणि मी त्याचं मन बघून प्रेम केलं होतं. मला काय माहिती तो इतका नालायक निघल म्हणून. बरं झालं तुम्ही देवासारखे धावून आले, नाही तर आज उद्या काही जर झालं असतं कमी जास्त तर मला खरंच ना जीव द्यायला पण जागा नसती राहिली कुठं. हा, चालेल. त्याला सांगू नका तुम्ही मला सांगितलं. मी बघा आता त्याचं काय करते. हा हा, नाही आता मी घरी जाते. आता इथं बस तर काही दिसत नाहीये. बघते कोणाला तरी हात देऊन जाते आता. हा, चालेल चालेल, ठेवते. बाई, आता काय करू? मला तर लई टेन्शन आलं आता.
लय मोठा गेम केला आणि माझ्यासोबत. मला वाटलं नव्हतं हा माझ्यासोबत असं एवढं पण विचित्र वागू शकतो. काय केलं मी? प्रेमच केलं ना त्याच्यावर. प्रेमाची एवढी मोठी शिक्षा दिली त्यांनी मला. मला जर आधी माहित असतं ना एवढ्या चाळ्याचं आहे तर मी याला कधी न भाऊ सुद्धा दिला नसता. पण त्यांनी मला किती गोड गोड बोलून फसवलं. माझ्यासारखं ना परत दुसऱ्या कोणत्याच मुलीने नाही करावं. आता ना डायरेक्ट घरी जाते, गाडी तर काही येणार नाही, पायी पायीच जाते. हात देऊनच जावं लागणार आहे मला. पण आज माझी यांनी माझ्यासोबत आज असं केलंय ना, देव याच्यासोबत यांनी इतकं वाईट करेल ना. पण मी पण आज आहे ना, मी ना एक शपथ घेणार आहे. मी याला असं बनवून दाखवल ना, असं बनवून दाखवल ना का हा सात आठ टाइम माझ्या पाया पडला पाहिजे. नाव नाही सांगणार Archana joshi म्हणून. वेळ माझी पण येईल, मग तेव्हा मी बघेन याच्याकडं. आता कोणाला हात देऊ? बस येणार नाही.